उमरगा तालुक्यातील कदेर येथील प्रभाग क्रमांक तीन आणि चार मधील दलित वस्तीतील गटारी आणि वीज लाईटचा प्रश्न गंभीर बनलाय. प्रभाग क्रमांक तीन आणि चार मधील याचा विस्तार हा लोकमान्य टिळक विद्यालय ते अंबाबाई मंदिरापर्यंत आहे, ते महादेव गल्लीपर्यंत आणि दलित वस्तीचा यात समावेश आहे. विशेषतः दलित वस्तीमध्ये अनेक वर्षांपासून कोणतीही विकास कामे झालेली नाहीत. ग्रामपंचायतीने इतर भागांमध्ये काही प्रमाणात सुविधा पुरवल्या असल्या तरी दलित वस्ती मात्र आजही सुविधांपासून वंचितच आहे. तत्कालीन ग्रामपंचायतीच्या काळामध्ये शरद कांबळे यांच्या घरापासून मेन रोड कदेरपर्यंत आणि रमाईनगर येथे केवळ दीडशे मीटरचा सिमेंट रस्ता करण्यात आला. त्यानंतर कोणतेही काम झालं नाही. आता तोही रस्ता अत्यंत खराब असून रस्त्यावर दुर्गंधीयुक्त पाणी आणि ठिकठिकाणी अतिक्रमण वाढलेले आहे. प्रभाग क्रमांक तीन चार हा पूर्णपणे मागे पडलेला असून इतर प्रभागांच्या तुलनेत तेथे मूलभूत नागरी सुविधांचा मोठा अभाव आहे. वीज, रस्ते, नाली, पाणी यांसारख्या प्राथमिक गरजांच्या समस्यांनी येथील नागरिक हैराण आहेत. त्याचबरोबर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात गवत वाढल्यामुळे स्थानिकांना दैनंदिन जीवनात अनेक अडचणींना सामोरे जावे लागतंय. ग्रामपंचायतीच्या कारभाराबद्दल नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. गावातील मेन रोड याच प्रभागात आहे, त्यामुळे इथे दररोज ये जा करणाऱ्या शेतकरी, शाळेला जाणाऱ्या मुलांची रहदारी मोठी असते. परंतु या सर्व भागांमध्ये अनेक सुविधांचा अभाव प्रथम दर्शनी जाणवतो. वाढलेलं गवत, नालेसफाईचा अभाव, ठिकठिकाणी खोदलेले रस्ते, बंद पडलेले पथदिवे या समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. रमाईनगर, अण्णाभाऊ साठेनगर, भीमनगर येथे सिमेंट रस्ते झाले असले तरी बहुतांश ठिकाणी नाल्या बांधण्यात आलेल्या नाहीत. ज्या ठिकाणी आहेत त्यांची नियमित सफाई होत नसल्यानं दुर्गंधी पसरली आहे. गावातील सर्व रस्त्यावर आणि गटारीवर सर्व भागात अतिक्रमण यामुळे सांडपाणी रस्त्यावर येते. गटारीवर अतिक्रमण केल्यामुळे पाणी रस्त्यावर नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. एक हाती सत्ता असल्यानं समस्या सुटतील अशी अपेक्षा होती, मात्र मूलभूत सुविधा आजही कायम आहेत. परिसरात नियमित स्वच्छता न झाल्यानं गटारी, झाडे आणि मोठ्या प्रमाणात वाढलेल्या गवतामुळे नागरिकांना अत्यंत अस्वच्छ वातावरणात राहावं लागतंय, असे गावातील नागरिकांमधून बोललं जात आहे. Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, कदेर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.